दुसरीकडे उपसमितीची पण बैठक सुरू आहे बैठकीत मी पण होतो ऑनलाईन मी कनेक्ट झालो होतो माझा आधीपासून प्रवास चालला होता म्हणून मग नवीन अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटलांनी मी विनंती केली पण मीच नाही उदय सामंतजी पण ऑनलाईन होते शंभूराज देसाई पण ऑनलाईन होते शिवेंद्राजी ऑनलाईन होते पण आता गणपती मध्ये खूप ऍक्टिव्हिटी झाली कालही मी बोललो आहे तेच पुन्हा बोलेन की मनोज जरांगे पाटलांनी ज्या मागण्या मान्यच होऊ शकत मान्य होणाऱ्या था सगळ्या झाल्या जे ज्यांनी ज्यांचे प्राण गेले या आंदोलनामध्ये कोणी आत्महत्या केली असेल कोणीतरी ॲक्सिडेंटमध्ये गेला असेल पोलीस मारहाणीत वगैरे कोणी गेला नाही पण निघालो मोर्चाला ॲक्सिडेंट झालो मोर्चात आहे हार्ट अटॅक आला इथपर्यंत सगळ्या डेथला त्या आंदोलनामधल्या डेथ आहेत आंदोलनामध्ये मृत्यू आहेत म्हणून सगळ्यांच्या घरी दहा दहा लाख रुपयाचे नुकसान भरपूर पोचली एकही राहिलेलं नाही त्यातले नऊ जण सोडले तर सगळ्यांच्या घरच्या कोणाला कोणाने नोकरीत घेतलं गेले नऊ पण का राहिलं आहे बाजूने काही अडचण आहे मग घरामध्ये वाहत आहे की कोणी नोकरी पकडायची पासून काही डॉक्युमेंट्समध्ये कमतर तर अशा ज्या मागण्या असतात किंवा कुणबी नोंद मराठवाड्यामध्ये लवकर सापडत नाही तर सरकारने निवृत्त न्यायाधीश शिंदेची समिती करून डॉक्युमेंटची संख्या वाढू लागली एकदम तेवीस डॉक्युमेंट करून लागले तर हे काय का आहे जसं आपण वोटिंगला जातो ना चौदाच डॉक्युमेंट असतात बँक पासबुक तरी आहे का आहे वोटिंग कर तसं तेवीस डॉक्युमेंटपर्यंत नेल्यामुळे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडली आणि मराठवाड्यामध्ये नोंदी कमी सापडायची तर मराठवाड्यामध्ये सुद्धा दहा लाखापेक्षा जास्त नोंदी सापडली एक नोंद ही सरासरी दहा नवीन दाखले क्रिएट कर मला मिळालं माझ्या मुलाला मिळालं माझ्या मुलीला मिळालं माझ्या पुतण्याला मिळालं माझ्या भाच्याला मिळत नाही कारण मग ती बहीण लग्न होऊन दुसरीकडे गेली आता या देशाचा कायदा आहे की आपल्याला जातीची नोंदी वडिलांकडून काढावी लागते आता जर तुम्ही म्हणाला की ती लग्न होऊन ज्या घरी गेली त्या घरी मग त्या लग्न होऊन जाताना ती कुणबी असेल तर ती त्या नवीन घरी कुठली जात असेल ती कुणबी जाते पण ती समजा कुणबी घरामध्ये लग्न होऊन गेली मग आता तिला कुणबी म्हणा असं नाही म्हणता ये का हट्ट चाललंय आणि का हे सगळं लांबवणं चाललंय मला काही कळत नाही त्यामुळे जी जी कुठली कायद्याच्या चौकटीत बसणारी मागणी असेल अठ्ठावन्न लाख दाखले नव्याने क्रिएट केले सरकारने त्यातल्या अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या दहा लाख लोकांनी सर्टिफिकेट घेतली मल्टिप्लाय बाय टेन म्हणजे एक कोटी दाखले निघाले तरी सरसकट मराठ्यांना कुणबी करा अशी प्रोव्हिजन नाही कायद्यात नाही सुप्रीम कोर्टाने एका निर्णयामध्ये म्हटलेलं आहे की अशी एखादी कास्ट आ, ही अख्खीच्या अख्खी आपल्याला त्या कास्टमधलं नव्याण्णव टक्के लोकांना सर्टिफिकेट आहे पण नोंद सापडली नोंद सापडली नोंद सापडली द्या अख्खी कास्ट कन्वर्ट करणं हे कुठल्याही कायद्यात बसणार नाही टिकणार नाही अशी खूप गोष्टी मान्य झाल्या आता मी काल एक गोष्ट लगेच माझा स्पीड इतकं भयंकर आहे की ज्या वेळेला तीन सप्टेंबरला या वर्षीच्या ॲडमिशनची लास्ट डेट आहे नियम असा आहे की ऍडमिशनच्या वेळेलाच कास्ट सर्टिफिकेट नाही कास्ट व्हेरिफिकेशन वेळ लागतोय सहा महिन्याचं एक्सटेंज झाला गेल्या वर्षीच्या मुलांना पहिलं सहा महिने दिलं मग तीन महिने दिलं मग तीन महिने दिलं म्हणजे दिल। वर्षभर दिलं आता नव्याने ॲडमिशन मिळणार सहा महिने दिलं तेवढ्या शेड्यूल कास्ट शेड्यूल टाईपची मुलं अक्षरशः मी आला गाडीत प्रत्येक दोन मिनटाला तो फोन अटेंड करतोय चौकशी केली तर ती फाईल पण सोमवारी आहे म्हणजे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब ओबीसी एस सी बी सी डब्ल्यू एस सगळ्यांना आता कास्ट सर्टिफिकेट दिलं आणि टोकन मिळवलं की ऍडमिशन मिळणार आणि सहा महिन्यामध्ये फेरवेगळे आता अशा प्रॅक्टिकल डिमांड आणा ना बाबा तुम्ही जे आपण मान्य करू पण तुम्ही असं म्हणणार की नाही सरसकट मराठ्यांना कोणबी केल्याशिवाय आम्ही मुंबई सोडणार नाही लोकशाहीमध्ये काही म्हणायलाही परवानगी आहे आणि काही करायलाही परवानगी आहे तुम्ही मुंबई सोडणार नाही तुम्ही मुंबई सोडणार नाही म्हणालात तर काय तुम्हाला जबरदस्तीने सरकार अटक करणं वगैरे करणार नाही पण न्यायालयाने पण निर्णय दिला की तुम्हाला मुंबईमध्ये इतकी ज्याला म्हणा की दिवसाचे चोवीस तास धावणारी मुंबई ना ही अशी डिस्टर्ब करता येणार नाही तुम्ही हा तो नवी मुंबईत बसा तर तुम्ही काय ऐकलं नाही मान्य मुख्यमंत्री महोदयाने ते स्वतःही चळवळीतले असल्यामुळे परवानगी दिली की चला एक दिवस सलात एक दिवस चला आतमध्ये आता एक दिवस झाला तुम्ही प्रातिनिधिक उपोषण केलं तुमचं म्हणणं मांडलं आता मात्र तुम्ही याच्यामध्ये व्यावहारिक मागण्यांवर बोलून बाकीचं सगळं संपवावं लागेल मी कालही म्हटलं की मुंबईतल्या सर्वसामान्य माणसाचं काय दोष मी मुंबईकर आहे दोन्ही आई वडील माझी बहीण त्या विटीला सेंट जोर्जेस से नर्स होती काल रिटायर झाली मग त्या माझ्या ताईने ती राहते वाशी मध्ये तर तिथे जायचं कसं रेल्वे स्टेशनवर भेटीच्या आज जायला रागा नाहीये विटी स्टेशनच्या बाहेर ट्रॅफिक जाम झालेला आहे सर्वसामान्य तर काय दोष आहे त्याला तुम्ही काय अडचणी तर मला मान्य आहे मनोजरंगीने अपील केलं किंवा मुंबईकरांना त्रास देऊ नका मुंबईकरांना अडचण निर्माण करू नका कोण आहे इतक्या मोठ्या संख्येने लोक आले कोण आहे अशा आंदोलनाचा एक मोठा प्रॉब्लेम हा असतो की उद्या समजा मान्य झाली एखादी गोष्ट मोठी आणि म्हणून की आता आपण चला बॅक टू पॅव्हन घरी जाऊ तर लोक ऐकतील की नाही शंकाच आहे कारण प्रत्येकाला त्याच्या अँगलने मान्य होणं हवं असतं एवढी okay. मोठी गर्दी होणार होती याच्या अगोदर प्रशासन त्याच्यावर काय तोडगा काढला नाही कारण त्यांनी चार, का कार चार महिने जे, जे काढता आले ते काढले मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण म्हणून मध्ये बोलतो की माझ्या ग्रामीण मध्ये आहे ना इलाज को क्या इलाज इलाजला कुठला इलाजच नसतो याच्या कधी दुसरे कोण मदत करते का याच्या नाही मी असा आरोप करणार नाही मी असा आरोप करणार नाही जरी तसं असलं तरी आणि जरी तशी माहिती असली तरी असा आरोप करणार नाही मी एवढंच म्हणेन की जे मान्य होणार आहे ते हे बघा ज्या वेळेला आपण परीक्षेला क्वेश्चन पेपर समोर आला आपण काय करतो सोपे प्रश्न पटापटपट पटा सोडणार मग एखादा कठीण प्रश्न राहतो सोडवलेल्या प्रश्नांच्या आधारे आपल्याला पर्सेंटेज मिळतं नाही तू एक प्रश्न सुटत कसा नाही मी तीन दिवस थांबणार असं कसं करतो याला कारणीभूत राज ठाकरेंनी सांगितले की शिंदे शिंदे जे काही पत्र दिलं होतं त्याचं अल्टिमेटम पूर्ण केलंच नाही माजी मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कुठलंही खोट आश्वासन दिलं नाही त्याने जे लिहून दिलेलं आहे त्याच्या आधारे सगळ्या गोष्टी पूर्ण झाल्या उदाहरणार्थ ते असं म्हणाले की नोंद सापडल्यानंतर सर्टिफिकेट मिळायला उशीर होतो तर तहसीलदारा तहसील ऑफिस मध्ये एक वेगळं डेस्क ओपन करा ते झालं म्हणून ते एवढे सापडले मग शिंदे समितीची मुदत वाढवणं वाढवली सारखी वाढवतात आता आपण वाढवली त्यामुळे एकनाथजींनी दिलेला कुठलाही शब्द जे गेले त्यांना दहा लाख दूध दिले त्यांच्या घरच्या नोकऱ्या दिल्या हां आणि त्यामुळे मागण्या कधीही प्रॅक्टिकल करण्या मी चवळीतून बोलतो आय वॉज ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी बी अखिल भारतीय विद्यार्थी ऑल इंडिया काश्मीर पासून जे मोर्चे मी लीड केले काश्मीरला केलं आठवण झाली मला अर्धा मिनटं सांगू दे <laughs> तर काश्मीरला आम्ही दहा हजार विद्यार्थी घेऊन हो, गेलो उधमपूरला थांबवलं जायचं नाही पुढे म्हणाले आणि आलेले सगळे ह्याच भूमिकेत होते की श्रीनगरमध्ये जाणार आणि लाल चौकात झेंडा लावणार तर दहा हजार लोकांनी जर कायदा दोडायचा म्हटलं असत आतंकवादी लांब या सगळ्या पळापळीतच माणसं मिळेस माझी कमांड होती मी सगळ्यांना आव्हान केलं की त्यावर व्ही पी सिंग बंधन हो। आपण दिल्लीला जायचं आणि हा जो झेंडा लावायला आणला लाल चौकामध्ये तो दिल्लीला जाऊन व्ही पी सिंगां दहा हजार लोक वेगळ्या मार्गाने दिल्लीत आणले दिल्लीत पुन्हा मोर्चा काढला आणि मला याकडे आजही फोटो आहे पी सिंगांना आम्ही तिरंगा दिला आम्हाला लावायला दिले नाहीत आता तुम्ही लावा दिस इज कोण आंदोलन किती फड जायचं किती मागे यायचं